पाचवं ज्योतिर्लिंग असलेल्या परळी वैजनाथ मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई. संपूर्ण महिनाभर वैजनाथ परि मंदिरावर रोषणाई असणार. धनंजय मुंडेंच्या नाथ प्रतिष्ठानचा उपक्रम. मुंबईकरांची एसटीला पसंती. गणेशोत्सवासाठी पाच दिवसात दोनशे त्र्याहत्तर बस आरक्षित. मुंबईतून यंदा अठराशे जादा गाड्या कोकणासाठी धावणार. वरळी पोलीस कॅम्प सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पाचा पाद्यपूजन सोहळा संपन्न. अमित ठाकरेंनी लावली उपस्थिती. मुंबई पोलिसांचा राजा गोविंदा पथकातर्फे सात थरांची सलामी. हिंगोलीच्या औंढा नागनाथमध्ये पहिल्या श्रावणी सोमवारचा उत्साह. आमदार संतोष बांगर यांनी सहपत्नी केली प्रभू नागनाथांची पूजा. मराठवाड्यासह विदर्भातूनही भाविकांची दर्शनासाठी गर्दी. पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त मुंबईच्या बाबुलनाथ मंदिरात सकाळपासून भाविक दर्शनासाठी दाखल. सकाळी पूजा झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं. पुण्यातील भीमाशंकर इथं राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक दाखल. मंदिराला आकर्षक फुलांची सजावट. पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी. अगदी पहाटेपासूनच मंदिर भाविकांसाठी खुलं. मुंबई सोलापूर वंदे भारत एक्सप्रेस वीस प्रवासी डब्यांचे चार डबे वाढवण्यास रेल्वे बोर्डाची परवानगी. आजपासून वीस प्रवासी डबे असलेली वंदे भारत एक्सप्रेस धावणार. गणेशोत्सव मंडळांसाठी मुंबई पालिकेचा नवा नियम. मंडपासाठी फुटपाथ किंवा रस्त्यावर खड्डा खणल्यास पंधरा हजारांचा दंड आकारणार. यापूर्वी दंड दोन हजार रुपये होता. नियम मागे घेण्याची मंडळांची मागणी. छत्रपती संभाजीनगरमधील घृष्णेश्वराच्या मंदिरामध्ये मराठवाड्यासह इतर राज्यातील भाविक देखील दर्शनासाठी दाखल. सकाळपासून भाविकांची गर्दी.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.